आरती सत्यविनायकाची. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. सत्यविनायक देवा, सत्यविनायक देवा, जय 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 मुळारंभा, जय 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 मुळारंभा. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. सुदाम नामे ब्राह्मण त्याने तव पूजन केले, धन्य धन्य तो जगती तयाला तव दर्शन घडले. मणिवैशाला द्रव्य तयाचे पुनरपि त्वा दिधले. उपरती होऊनी तस्कर तेही, उपरती होऊनी तस्कर तेही, तव भजनी रमले देवा तव भजनी रमले. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. प्रधान नामे चित्रबाहु त्या महात्म्य तव कळले, पूजन करिता तुझ्या कृपेने पुत्ररत्न झाले. सुशीला राणी तिचे मनोरथ सकल सफल झाले. मदनावतीने क्षमायाचिता, मदनावतीने क्षमायाचिता, रोगमुक्त केले देवा रोगमुक्त केले. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. पूजा व्रत जे करीती तयावरी तुझी कृपा होते, सकलई चिंता क्लेश जाऊनी सौख्य सदा मिळते. मागा म्हणजे मिळेल याची प्रचिती मना पटते. चिंतन करिता सतत भक्तीने, चिंतन करिता सतत भक्तीने, दर्शन तव घडते देवा तव दर्शन घडते. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. धावुनी यावे पाहुनी आता मम भक्ती भावा, विघ्न हरावे यश लाभावे करितो तव धावा. उदार तुम्ही पामर समजनी पदी ठाव द्यावा. मिलिंद माधव म्हणे मस्तकी, मिलिंद माधव म्हणे मस्तकी, वरद हस्त ठेवा देवा वरद हस्त ठेवा. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. सत्यविनायक देवा, सत्यविनायक देवा, जय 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 मुळारंभा, जय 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 मुळारंभा. आरती ओवाळू आता तुझला हेरंबा, आरती ओवाळू आता तुझला हेरंबा. श्री सत्यविनायक महाराज की जय.